गाडी नको आणू मला, थांब थोडं. थांब ना जरा, गडबड नको करू रे.
नाही मग मी दहा मिनिटात माघारी येतो. मग तुमचं नाही ऐकलं तर कशामुळं आमरण उपोषणाचा मंडप कशामुळे काढायचा? केली तुमच्या विनंतीवर मी आलो का नाही मला हे मान्य करा. तुम्ही हॉस्पिटलला,
थोडं खाली घे ना, असं घे ना, असं घे. दिसत नाही ना मला.
कारण आम्ही तुमच्या म्हणण्यावर इकडे आलो हॉस्पिटलला, ऍडमिट झालो. तुमचा शब्द खाली पडून दिला नाही, तुमच्या शब्दाला मळ लागून दिला नाही मी तुमच्या एस पी साहेबाच्या बिन तुमच्या. आणि आमचा मंडप तुम्ही काढणार, हे काढणार, म्हणजे मराठ्याला इज्जतच नाही काय राज्यात? गृहमंत्र्यांनी काही सांगायचं आम्हाला लोकशाहीने कायद्याने अधिकार नाही दिला सर. हा थांबवतो तर थांबवा, मी थांबतो. तिथं तिथं खुर्ची आम्हाला नाही सावली.
हा जा खुर्ची देतो. आत या ना, आत या ना, आत आत.
थोडं सावलीत घ्या दादा, सावलीत.
सावलीत सावलीत बोलतो ना.
थोडं थोडं माग, थोडं मागं घ्या दादा. बस.
ऊन आहे बाहेर. सगळे बाजूला, हवा लागू द्या त्यांना. ए, गाडी पुढे घ्या ते. गाडी पुढे घ्या. इकडे कोण लावायला सांगितली? गाडी पुढे घ्या ती.
गाडी पुढे घ्या ती.
थोडस मोकळं व्हा, थोडस बाजूला व्हा. थोडस त्यांना हवा तर लागू दे.
नाही.
मनीष सर, रिकॉर्ड कैसे करूँ इसको? ऑप्शन. हाँ, ठीक है ठीक है, वैसे भी कर रहा हूँ। ओके, चलिए, ठीक है ठीक है ठीक है, वो भी कर रहा हूँ मैं। नहीं
अरे यार, क्या चल रहा है तुम्हारा? क्या चल रहा है?
चलो जरा पीछे चलो.
नीचे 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 नीचे, जरा नीचे. कॅमेरेवाले माग माग आहे बरं, थोडं हवा लागेल त्याला. माग थोडं, माग माग या ना, माग माग उभं राहू ना आपण. माग माग उभं राहा, हवा लागेल ना. धनु भाऊ, थोडं माग उभं राहिलं ना, लोक लोक पाठीमाग राहतील.
दादा या पाठीमागे.
पाठी पाठी माग या थोडं.
नहीं नहीं, तो वो मैं दूसरे मोबाइल पे कर रहा हूँ. ये लाइव, हाँ, तो ये लाइव ये लाइव वाला अलग है और वो दूसरा मोबाइल अलग है.
हात पातला पतला राहा. हाँ, अकाउंट चालू है.
हाँ हाँ
अकाउंट को भी चालू है, अपने लाइव चालू है पेज पे, पेज पेज पे
हाँ, और और दूसरा दूसरा ये मनोज जरांगे ऑफिशियल पे भी ऑनलाइन है, लाइव चालू है.
लाईव्ह चालू है.
हाँ हाँ, और तीसरा ये मनोज जरांगे पाटिल ऑफिशियल पर भी एक है.
ऑफिशियल.
थांबले.
हाँ, लाइव है.
हे थोडं मागच्या सरकार बाजूला आहे राव. हे तुम्ही मागच्या सरकार बाजूला, मागच्या सरकार बाजूला सर. हवा येऊ द्या ना त्याला, मागच्या सरकार बाजूला.
त्या ह्याच्यावर बोलतो. रिलॅक्स करतात येऊ. आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील आहेत. त्यांना त्यांनी जे काही शब्द वापरले होते त्याबद्दल त्यांना दिलगिरी व्यक्त करायचे. ते नेमके शब्द कुठले होते आणि का व्यक्त करायचे हे आपण जाणून घेणार आहोत.
नाही नाही, ते विधान तुम्हीच ऐकवलं मला सकाळी आणि त्यांनी त्या अधिवेशनात म्हणले की छत्रपती शिवरायांच्या काळात असं होत नव्हतं, आई बहिणीवरून शिव्या देणं आणि हे बरोबर नाही. आणि ते तुमच्याच मोबाईलवर मी ऐकल्यामुळं तेव्हा केलेलं आहे, अनावधानानं त्या चिडचिडीत होऊन गेलं असं. आपण या राज्यातल्या समाजाला मायबाप मानतो, छत्रपतींचे ते दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. तुम्हाला वाटत मागं सरकारला काय दिलगिरी, मी आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त केलेली, माझ्याकडून शब्द गेले तर दिलगिरी व्यक्त केली पाहिजे आणि त्या मतावर मी ठाम आहे. कारण महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्राची ती संस्कृती आहे की आपण एखादी आई बहिणीवरून जर एखादी शिवी दिली असेल आणि त्यावेळेस ते उपोषणात होतं सतरा दिवस आणि त्या अनावधानाने गेले असतील तर मोठ्या मनानं महाराष्ट्र हा छत्रपतींच्या विचाराचा आहे, फुले शाहूंच्या विचारांचा आहे.
तुम्ही थांबा ना हो, तुमची काय गडबड, आमची काय गडबड.
तर आपण आई बहिणीबद्दल शब्द गेले असतील त्यांनी ते विधानसभेच्या पटलावर घेतले तर मी महाराष्ट्रातल्या आई बहिणीचे शब्द मागे घेऊन दिलगिरी व्यक्त केली, एवढं मोठं मन केलं कारण मी आई
हाँ, एक दो मिनट बात करेंगे, रिक्वेस्ट करा तो मैं.
पाटलांचं पेज आहे,
बहिणीचं नातं आहे आमचं सुद्धा आणि गेले असते शब्द, पण याचा अर्थ उलटा काढायचा नाही की आम्ही यासाठी केली म्हणून म्हणला काय असं काय.
पाटलांचं.
आई बहिणी आई बहिणी तुमचं दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे, पण तसू भर सुद्धा मी हटू शकत नाही. ओबीसी आरक्षणापासून सगळ्या स्वारीचा अंमलबजावणी अजिबात नाही, जेलमध्ये सडन पण हटत नाही, अजिबात नाही हटत.
असं आम्ही तुम्हाला सकाळी प्रश्न विचारला होता की तुम्ही तुमच्या विधानावरती ठाम आहेत का, की तुम्ही जे फडणवीसांविषयी विधान केलेले त्यावरती ठाम आहेत का, त्यावेळेस तुम्ही ठाम असल्याचं सांगितलं.
काम कामच आहे ना. पण अरे बाबा आई आई बहिणीच्या बद्दल असा महाराष्ट्रात जर एखाद्या अनुदानात शब्द गेला असला, बाकी सगळा ठामच आहे ना.
फडणवीसांविषयी दिलगिरी.
एखादा शब्द गेला तुम्ही ठाम आहे ना, चौकशी करा कोण आमच्या मागे, हो द्या दूध का दूध पाणी पाणी हो द्या, बाकी सगळं ठाम आहे. ओबीसी आरक्षणावर ठाम आहे, ठाम आहे सगळ्या सोयऱ्यांच्या तर ठाम आहे. तुम्हीच आधी सूचना काढलेली, पण आई बहिणीचं, अरे बाबा आई बहिणीचं म्हणल्यावर असं काय विचारतात?
फडणवीसांच्या टीकेवर ठाम आहे.
आई बहिणीचं म्हणल्याच्या नंतर आता मग आता
नाही, तुम्ही फडणवीसांवर जी टीका केली त्यावर दिलगिरी व्यक्त करा का त्यातल्या शब्दावर दिलगिरी व्यक्त
अरे ते शब्द त्यांनी जी काढले विधान विधान भवनात, आई बहिणीवरून शिव्या दिल्या शिव्या दिल्या ते शब्द मागे घेतले आणि दिलगिरी पण व्यक्त केली. त्यांचं म्हणणं आहे आई बहिणीवरून शिव्या दिल्या. मग आता दिलगिरी व्यक्त केली त्याच्यावर विचारण्यासारखं काय राहिला
असं आहे की अ, अ, तुम्ही म्हणजे समाज आहे, तुम्ही जे बोलता ते म्हणजे समाज आहे. हे तुम्हाला आता तुमची दिलगिरी व्यक्त करायची दुसरी वेळ. पूर्वी देखील तुम्ही अ, अशाच पद्धतीने ह्याच हॉस्पिटलमध्ये दिलगिरी व्यक्त
नाही. अहो साहेब, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस अस्मितेचा आई बहिणीचा प्रश्न येतो आणि ज्यावेळेस त्याला दहा एक दिवस उपोषण करून बघा म्हणा त्यांना, मग कळत.
हे थोडं मागा सारखं हवा सोडून द्या, मोकळं करा.
दहा एक दिवस उपोषण करून बघा म्हणा, मग कळत होतं.
Hello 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 yes sir.
पण ज्यावेळेस माणूस लक्षात येतं प्रत्येकाच्या सगळ्याच्या चुका झाल्या, त्यांच्या झाल्यात ना, त्यांच्या झाल्यात, माझ्याच का तुमच्या होत्या, यांच्या होत्या, यांच्या होत्या, माणूस आहे ना शेवटी.
Hello. हाँ, वो मेरा
मी शेतकऱ्याचा पोरग आहे. आई बहिणीचा शब्द आलाय, ते विधान पटलावर घेतला आणि छत्रपतीचं नाव घेतलं त्यांनी विशेष करून त्याच्यात छत्रपतीच्या काळात होतं आणि मग मी छत्रपतीच्या विचारावर चालतो आणि आई बहिणीवरून शिव्या द्यायच्यात तर माझ्या लक्षात आलं आपण आई बहिणीवरून शिव्या जर त्यावेळेस अनुदान दिल्या आपण मागं घेतलं पाहिजे ना. बाकीच्या याच्यावर ठाम आहे ना, माझी मागणी मी सोडू शकत नाही.
एसआयटी चौकशी शब्दाचा काही संबंध नाही.
अरे शंभर टक्के करायची एस I T चौकशी झालीच पाहिजे. अटक करायच्या मागण्या केल्या ते बी विरोधार्थ अजिबात काढायचा नाही.
हाँ, आ रही है आवाज़?
आमका केला आणि तमका केला अजिबात काढायचा नाही.
यस यस, ठीक.
आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त केली.
मैं जल्दी से कनेक्ट करने की कोशिश करता हूँ.
शेवटी विधानसभेचं पटलं छत्रपतीचं नाव घेऊन मी दिलगिरी नाही व्यक्त केली पाहिजे का?
हाँ, यस यस, आ रहा है.
मग तर मूर्खासारखं लक्ष नाही माझं.
बर, आता तुम्ही सगळे सलाईन का काढलेला आहे आणि का निघालेला आहे?
अहो तिथं ते देवेंद्र फडणवीसने आदेश दिले, मंडप काढून टाका, स्टेज काढून टाका.
अरे मोबाईल मागे घ्या दादा थोडस.
स्टेज काढून टाका मला अधिकार नाही दिला घटनेनं, कायद्यानं. आम्ही उपोषण नाही करायचे, आमरण उपोषण शांततेत करायचे नाही. काढा कसं सांगतात गावकऱ्याला
अरे यार
व्यासपीठ उचला म्हणते तिथलं. व्यासपीठ उचला म्हणजे गृहमंत्री हे सांगतो काय हे कोणती दादागिरी मराठ्यावर? मग तुम्हाला वातावरण दूषित करायचे का राज्यात? त्या दिवशी तुम्हाला दंगलच घडून आणायची होती राज्यात, मी नाही होऊ दिलं राज्यात काही. हेही गृहमंत्र्याचं त्या दिवशी होतं. आजही पुन्हा तेच आम्हाला इकडं काढून दिलं उपचार घ्यायला.
भाई थांबा ना, काढा ना, पहिलेच बोलतोय मला.
मी इथं मजेशीर शान के साथ उपचार घेत बसू समाज संकटात असताना, समाज संकटात मी इथं उपचार घेऊ
ज्यावेळेस उपोषण सोडवलं त्यावेळेस तुम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी काय सांगितलं होतं आणि आता काय ते काय बोलणं झालं का त्यांच्याशी?
काहीच नाही. तिथं काय कापाकापी झाली का संचारबंदी लावायला? कशामुळे संचारबंदी लावली? काय कारण आहे संचारबंदी लावायची? जर लावली तर ठीक आहे, काय हरकत नाही, तुमचा आदर केला आम्ही संचारबंदीचा. पाचच लोक तिथं होते. तुम्ही मंडप काढा म्हणजे काय? काढावर कसं मंडप काढता तुम्ही? वारे गृहमंत्री आणि हे मराठीचे नेते साथ देणार त्यांना. लोकशाही मार्गाने कोर्टाने सुद्धा मान्य, कोर्टाने सुद्धा सांगितलंय हायकोर्टानं, लोकशाहीचा अधिकार कोणी त्यांचा मूलभूत हक्क आहे, वैयक्तिक अधिकार आहे, कोणी हिसकावून नाही घेऊ शकत. तरी तुम्ही काढून टाकणार? वा, तुम्ही काढा कसं काढता ते बघतो मी.
हे सगळं हे सगळं कोण कोण करतंय पण?
गृहमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय एस पी ना डीवायएसपीला काय गरज आहे? त्यांचं काय होतलंय?
एक मिनट में हो जाएंगे ऑफिस
आता किती वेळापर्यंत वाट बघणार आहात तुम्ही आणि मग काय निघणार आहात?
हे म्हणले दहा मिनिटं थांबा, मी सगळं थांबवतो.
ठीक है, एक से डेढ़ मिनट के लिए टाइम मिल सकता
डीवायएसपी म्हणले, म्हणून दहा मिनिटं बसलोय मी.
नाहीतर मग
आंतरवाली जाणार. कस काय मंडप काढता तुम्ही?
देखता हूँ.
म्हणजे लोक संकटात आणि मी आराम के साथ घेऊ का इकडं चलाय? पण का दादागिरी कशामुळं? मंडपला हात लावून दाखवा तुम्ही, कसं मंडप काढतात, कसं व्यासपीठ काढतात. जेलमध्ये आयुष्यभर सगळं तुला अटक करायचं अटक कर, चल. असले नाटकं नाही करायचे अजिबात.
मंडप काढून आंदोलन संपवण्याचा प्रयत्न.
हो, काढून घ्या म्हणतात, उचलून नाही आला तिथं पोरं नेले दोन चार उचलून त्यांनी. दादागिरी करायलेत काय तुम्ही? मराठ्यांना म्हणजे संपल नाही घालात. याला जातीवाद नाही तर काय म्हणतात मग? तुम्हाला बोलल्यावर लय शब्द लागतात ना. कारभार निभावा लागतो. पहिले जर उपोषणाला बसले ना तर राजाला दया येत होते. असा राजा नसतो. राजा असे लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करणारे उपटून फेकत नसते. तुम्ही कसं काय उपटून फेकतात बघतो मी पण.
सीधा सीधा एक
ए, ऑन ठेव ना तुझं.
टेंडरवरती टेंडर हे लोक काढतायत. म्हणजे टेंडर काढल्यानंतर आम्ही त्यातला घोटाळा बाहेर काढतो, मग ते टेंडर रद्द करून पुन्हा नव्याने टेंडर काढतात. प्रत्यक्षात काम काहीच होत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आजचा हा काय त्यांना ते म्हणतात स्वतःच्या सरकारला महायुती सरकार, या युतीच्या सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प म्हणजे ह्यांचे कॉन्ट्रॅक्टर मित्र जोमात आणि शेतकरी कोमात असा हा अर्थसंकल्प आहे. कारण अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स या संपावरती आहेत, त्यांच्या मागण्यांकडे लक्ष दिलं जात नाही. जे शासकीय रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये पाहिलं आपण की डॉक्टरांच्या विना, उपचाराविना, औषधाविना गेल्या वर्षभरात मृत्यू घडलेले आहेत, तिकडे लक्ष दिले गेले नाही आहेत. पण नवीन शासकीय विद्यालय, नवीन हॉस्पिटल, खा बेड्स वाढवणार, ह्या अशा काही ज्या घोषणा आहेत त्या बघितल्यानंतर रस्त्यांच्या, नवीन रस्त्यांच्या घोषणा, पहिल्या ज्या घोषणा आहेत त्यांचं काय झालं याचा पाठपुरावा कुठेच दिसत नाहीये. मात्र नवीन घोषणा करायच्या आणि मृगजळाचा पाठलाग करायला लावायचं असं ह्या एक सरकारचं धोरण दिसतंय.
सर, हिंदी में ये जानना चाहेंगे, जो बजट पेश किया गया है, कौन सी ऐसी नई घोषणा है जो लगता है कि ब- ध्यान में रखते हुए अगले बजट को?
मराठी
मराठीमध्ये एक, एक पहिले मराठी में बात करता हूं.
एक प्रश्न मराठी भाषा भवन याच्या संदर्भात सुद्धा आज काही उल्लेख केला गेला नाही असं कळत आहे.
नाही, मराठी भाषणाबद्दल उल्लेख तसा केला गेलेला नाहीये. अ, शिवरायाच्या गडकिल्ल्यांबद्दल जे आम्ही धोरण घेतलं होतं त्याचाच त्यांनी पुनरुच्चार केला. मात्र वाजत गाजत माननीय पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते जे शिवस्मारकाचं जलपूजन झालं होतं ते कधी पूर्ण होणार ह्याची गॅरंटी कोणीच घेत नाहीये, कारण त्याचं जलपूजन हे मोदीजींच्या हस्ते झालेलं, पण ते पूर्ण करण्याची गॅरंटी कोण घेणार त्याच्याबद्दल एक अवाक्षर सुद्धा नाहीये. नव्यान म्हणजे पाठचं पुढचं पाठ पाठचं सपाट असा अर्थसंकल्प आहे की काय?
जरांगे पाटलांवर एस I T लावण्यात आलेली आहे आणि जरांगे पाटलांचे बोलविते धनी हे उद्धव ठाकरे, शरद पवार आणि राजेश टोपे आहेत असे आरोप केले गेले आहेत.
कोणी केलेत?
अ, सत्ताधारी पक्षांवर, भाजपच्या काही आमदारांनी.
नाही नाही म्हणजे कोण व्यक्ती सांगा ना, म्हणजे कोण? बघा, याच्यासाठी मला असं वाटतं की हे अत्यंत निर्घृण प्रकार आहे. ज्या वेळेला जरांगे पाटील आंदोलनाला बसले होते त्या काळामध्ये, म्हणजे आपलं एक ऑगस्ट एक ऑगस्ट होतं ना आपलं इंडिया बैठक झाली, त्याच दिवशी त्याच्या संध्याकाळी त्यांच्यावरती निर्घृण लाठी हल्ला झाला, अश्रुधूर सोडले, छऱ्यांच्या बंदुका सुद्धा त्यांच्या सुद्धा गोळ्या झाडल्या गेल्या होत्या. पवार साहेब स्वतः गेले होते, मी सुद्धा गेलो होतो, महिलांची डोकी फोडली होती. संपूर्ण म्हणजे जणू काय हे अतिरेकी घुसलेत अशा पद्धतीने त्यांना वागवलं गेलं. त्याच्यानंतर आमच्याकडनं कोणी त्यांना किती फोन केलेत, मला असं वाटतं की आता जे ज्या महासंचालिका आहेत त्या यातले एक्सपर्ट आहेत, त्यांच्याकडे जरांगे पाटलांच्या फोनचा रेकॉर्ड असेल, आमच्याही फोनचा रेकॉर्ड असेल, देवेंद्र फडणवीसांनी तो घ्यावा. आणि समजा आम्ही जरांगे पाटलांच्या मागे आहोत तरी देखील त्यांचं असं काय चुकतंय हे त्यांना तुम्ही सांगण्याचा प्रयत्न का करत नाहीत? म्हणजे कोणी आंदोलनाला उभं राहिलं तर त्याच्यावरती तुम्ही त्याला गुन्हेगार ठरवायचं. ज्या पद्धतीने उत्तरेतले शेतकरी गेल्या वर्षी एक दीड वर्षापूर्वी आंदोलनाला उतरले होते त्यांना अतिरेकी ठरवण्यापर्यंत मजल गेली. आता जरांगे पाटलांना सुद्धा तुम्ही अतिरेकी ठरवणार आहात का? हा एवढाच भाग राहिला आहे आता. म्हणजे कोणी न्याय हक्कासाठी उतरायचंच नाही. ठीक आहे, एखादीची मागणी कदाचित चुकीची असेल किंवा पूर्ण करता येत नसेल तर त्याला विश्वासात घेणं हे राज्यकर्त्याचं काम असतं, त्याला गुन्हेगार ठरवणं हे राज्यकर्त्याचं काम नसतं. असा राज्यकर्ता बिनकामाचा असतो.
पण त्यांनी जी भाषा वापरलेली आहे.
परंतु देवेंद्र फडणवीसांवर जे आरोप केले की मला मारण्याचा कट रचला गेलेला आहे, मला गोळ्या.
त्याची एस I T करा चौकशी, आम्ही कुठे काय म्हणतोय. मुळामध्ये जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीबद्दल ती मागणी सोडून त्यांच्या मागे का लागतात? त्यांच्या मागण्यांच्या मागे लागा ना, जरांगे पाटलांच्या मागे लागण्यापेक्षा. आणि मग जर आज जरांगे पाटलांच्या मागे आम्ही आहोत असं तुम्ही आरोप करत असाल तर एक दीड महिन्यापूर्वी गुलाल कोणी उधळला होता? गुलाल कोणी उधळला होता? फटाके कोणी फोडले होते?
वाशिम.
म्हणजे जर तुम्ही त्यांची एस I T लावायला लावत असाल तर माझं म्हणणं असेल की एस I T चौकशी चिवटपणाने करा.
सर, आप
सर, रश्मी शुक्ला, सर, रश्मी
चिवट चिवट चिवटपणाने त्याची चौकशी करा, मध्ये सोडू नका.
सर, रश्मी शुक्लांना दोन वर्षांची मुदतवाढ मिळ दोन वर्षांची मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे रश्मी शुक्लांना.
कोणाला? म्हणजे त्यांच्याकडे पुरेसा कालावधी आहे. जरांगेंचे फोन रेकॉर्ड तपासा, आधी तपासले असतील.
सर, आज मराठी भाषा अ, दिव- दिवस आहे. खरं तर केंद्रातील सांस्कृतिक मंत्री जी किशन रेड्डी यांनी संसदेत एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या संदर्भात कोणताही प्रस्ताव जो आहे तो केंद्राकडे नाहीये म्हणून.
आता त्यांना पहिले मराठी भाषा कळली पाहिजे, कारण मराठी भाषेतला प्रस्ताव कळण्यासाठी सुद्धा जर का त्यांना नीट समजवण्याची आवश्यकता असेल तर मला असं वाटतं असं दुर्दैव देशाचं असू शकत नाही. बरं, आमचं सरकार आता यांनी पाडून, गद्दारी करून पाडून एक दीड वर्ष होऊन गेलं. आम्ही तर प्रस्ताव पाठवले होते, त्या आधी सुद्धा पाठवले होते. देवेंद्र, मला खात्री आहे की विरोधी पक्षात आम्ही असलो त्यांच्या भाजपच्या, तरी देखील देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा तो प्रस्ताव पाठवला असेल अशी आम्हाला खात्री वाटते. मग त्याचा त्याचा पाठपुरावा त्यांनी का नाही केला? दीड वर्षामध्ये तुम्ही प्रस्ताव का नाही पाठवला? म्हणजे नको तिकडे चौकशा करण्यापेक्षा हे प्रस्ताव पाठवा ना.
सर आप
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज का जो बजट पेश हुआ है उस पर क्या?
नहीं, आज का बजट जो है वो जैसे मैंने कहा कि आ, सिर्फ चुनाव को सामने देखते हुए उन्होंने घोषणा ही घोषणा की है.
चुनावी जुमला
पिछले साल जो कुछ किया था उन्होंने अर्थसंकल्प, उसका क्या हो गया, उसके बारे में कुछ सामने नहीं आया. छत्रपति शिवाजी महाराज जी का जो स्मारक समुद्र में बनाने के लिए स्वयं मोदी जी आए थे, उनके हाथों से जलपूजन हुआ था. जिस काम का पूजन स्वयं मोदी जी के हस्ते हुआ है, उसकी गारंटी पूरी करने की जिम्मेदारी और गारंटी कौन लेगा? उसका कोई इसमें आ, ये नहीं है, उसकी बात नहीं है उसके ऊपर. और मुझे ऐसा लगता है कि जिस तरीके से इस ये सरकार जो काम कर रही है, सिर्फ अपने कॉन्ट्रैक्टर दोस्तों के लिए काम कर रहे हैं. और अगर आप देखें तो बड़ी बड़ी योजना है, लुभावनी जरूर है, विकास काम है, लुभावना है, रस, ये रास्ता करेंगे, वो रास्ता करेंगे, ऐसा करेंगे, वैसे करेंगे, लेकिन सिर्फ कॉन्ट्रैक्टर के लिए ये बजट है. और जो हमारे काश्तकार है वो दुख में है, तो उन किसान जो है दुख में है, उनके लिए कोई ऐसी बात दिखाई नहीं दे रही मुझे.
किसान. सर, एक बात हम देख रहे हैं,
कल परसों ही एक बारिश हो गई. आता अवकाळी पावसाला हिंदी में क्या कहते हैं? बिन बिन बा, बिन मौसम बारिश, बेमौसमी, हाँ,
बेमौसम बारिश, बेमौसम बारिश,
महायुति सरकार.
बेमौसम बारिश.
बेमौसम बारिश हुई, कहाँ है, कब उनको पैसा देंगे? तो ऐसी सारी बातें हैं. और चुनाव सामने देखते हुए इन्होंने घोषणा तो की है, लेकिन अब जनता का भरोसा इनके ऊपर नहीं रहा.
सर, हम एक देख रहे हैं कि इकोनॉमिक ऑफेंस विंग जो है जांच कर रहा है, खासकर वो उनका आरोप है एकनाथ शिंदे पे कि पचास करोड़ रुपए आपने जो पार्टी फंड से निकाले हैं और उसकी जांच हो रही है. क्या ऐसा कुछ हुआ है उसके बारे में आप कुछ कहना?
उसके साथ साथ जो पूरे महाराष्ट्र में एक घोषणा गूंज रही है, पन्नास खोके एकदम ओके, उसकी भी एस I T करो. चलो, धन्यवाद.
सर सर एक जरांगे को लेकर सवाल है सर, मनोज जरांगे को लेकर उधर सर.